तर नमस्कार मंडळी, मी अमित बाईत Kokan katta AB तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज आहे आमच्या वाडीतील पूजा. तर वाडीची आमच्या आज पूजा आहे. तर आज बघूया इकडे काय काय चाललं आहे इकडे. तर आपण आता येऊन पोचलेलो गोंडावरती. हे छोटा पोर इथे खेळतात, क्रिकेट वगैरे खेळतात. एक ग्राउंड आहे छोटंसं. आणि इकडे लागल्यात साखरमण्यांच्या गाड्या लागल्यात. हे वाडीतील एक रिक्षा आहे. तर इकडे आता काय करतात बघूया आपण. तर इकडे जेवणाची तयारी चालू आहे. ह्या आपला पक्या आता इकडे जेवण बनवणारा आणि संतवादाबरोबर आहे. आणि इकडे धांगट आहे तिकडे. तर चूल मांडून घेतात इकडे. तर असं आपल्या तर पूजा झाल्यानंतर सर्वांना प्रसाद असतो इकडे दिवसभर. तर इकडे ती तयारी चालू येत आहे इकडे. तर हा आहे आमच्या वाडीतील पारा. तर आमच्या इथे वाडीतील मीटिंग वगैरे होतात. त्यानंतर आता पूजा, सार्वजनिक पूजा आमच्या वाडीतील हे इथे होते, ह्या पाऱ्यामध्ये होते. चला आतमध्ये जाऊन दाखवतो तुम्हाला. तर इकडे साऊंड सिस्टम पण आहे इकडे.
इकडे केळ तोडताय.
तर येऊन पोचलो होतो संकेतांच्या बागेमध्ये. तर इकडे केळ तोडायची होती.
इकडे दिन्यात आहे, इकडे गिरीश गावकर, अविनाश आहे, इकडे तात्या आहे आणि
पासांबे तर तोडून झाले होते, पण त्यानंतर सजावटीसाठी केळ पाहिजे होती. ते संकेतांच्या बागेमध्ये केळ तोडली आम्ही.
आहे.
तर आता घेऊन चाललो आहे हे केळ. तर हे पूजेचं डेकोरेशन करून घेणार आहे ह्याच्या ह्याने.
काकीन चाय ठेवला नाही आपण आतमध्ये सर्वांना.
आता चाय कुठं कुठं पियत राहणार हा?
मस्त पानं झाली रे भरपूर. जिभेची बघ आधी जरा. नाही हट
इकडे गिरू पाना काढतोय
गिरू, हा एक बरा आहे.
आहे आहे पान
निवेदासाठी.
ते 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 घे.
अरे बरेच होती.
बरीच म्हणजे मी तेवढी पण बरी.
दोन्ही कामं एकदम झाली की नाही?
चार जण जेवणार, बाकीचे बाहेर जेवणार.
हे बघ, हे बघ, हे मस्त आहे तिथं.
उलट तिने पानावर जेवलेलं चांगलं. अरे पण पानं आणताय कोण?
अरे कशावर इथं आता सुख राहिलेला नाही आहे.
ते ते नको, ते फाटलेले हे इकडे येतं, हे बनावर.
तो बघ तुझा कचकन म्हणून.
तर आता आम्ही आता दुकानात आलेलो आहे. आमचं दारूचं दुकान बायजांचं. आता आमचा दुकानात आहे, काकी दुकानात आहे आणि पक्या आता, पक्या आता इकडे जिन्नस घेतोय लागणाऱ्या पूजेचा. आणि इकडे दिन्यात आहे. हा बघतो. तर इकडे पूजा बांधण्याची सुरुवात आता चालू आहे. इकडे आपल्या वाडीतील मंडळी सर्व.
मग वाकडा येतो ना. पान करू नको आधी.
नाही, ह्यो लाव की, ह्यो लाव.
हा डबल डबल तू दत्त मंदिर पाहिलं का तू वर?
हे बघ, हे घे, ह्यो घे, ह्यो घे. समोर
कुठे आहे?
हा, ह्यो बघ.
डोंगरात. मग तिथे खाली काय आहे?
अरे तू
मग काय? तू म्हणजे कमी कमी गावठी आंबे आहेत, सर्व आहे.
अरे पण बांध बांध. ए, याच्यावर पुतळ दे रे, याच्यावर पुतळ दे.
वाटतं काय एकदम हे
अरे पण बांध ना, बांध.
नाही, हे सर्केल ना, हा सरकतो ना.
सोकास सोकास.
तो तो तो
अरे विजय सांगताय तसा पॅकिंग टाक.
वाकडा पॅकिंग पाहिजे होती, म्हणजे पॅकिंग नाही ना.
पॅकिंग पॅकिंग थांब, हाय पॅकिंग येतं.
एक लाख
वाकडा गेलाय, वाकडा दिसता.
काय मस्त
वाकडं दिसतात, पॅकेट
हा
आहे, मस्त झालाय मजबूत.
टाक.
नाही बाबा, जाऊ दे, तेवढं काही दिसत येत नाही. फुलं लावू. हे बघ, हे बघ, हा वा. ह्या बाजूला येतो. हे बघ, असा
दिन्या राहू दे. अरे एकालाच पॅकिंग टाकून का फायदा?
असा घे, बांध बांध.
सगळ्यांना टाकावं लागेल. राहू दे, ये.
हे लावणार की हा?
नाही नाही, इकडे ये. नाही नाही, लिहू दे. हा सरकतो ना रे, हा सरकतो आहे ना, असा ठेवलेला आहे याच्यावर.
इकडे लावणार. हे इकडे लावूया की काय काय लावूया की
काय व्हिडिओ बनवतोय.
लावूच त्या 5-10 मिनिटात लावू आपण. तसा नाही, इकडं जे आहे ना हे फुलाने हे करून घ्यायचं.
हे करू आपण नंतर. दिन्या, इकडे ये.
तो टेप करतोय.
प्रमुख मान्य सगळं कसा असा.
काय नको आता, पूर्ण नाही तुकडे कुठं आणणार एवढे?
तर चारी साईडला इकडे खांब लावून झाले आहे. त्यानंतर आता ती डेकोरेशनसाठी सोफा लावतोय तिकडे साईडला, चारी बाजूला सोफा लावून घेतो आम्ही. तर इकडे वाडीतली मंडळी आणि गावकार मंडळी इकडे आहे. हा शैल्या इकडे, तर त्याचबरोबर इकडे मायाद आहे, दिन्याद आहे आणि इकडे विनय आहे आणि त्या साईडला बसला आहे तो इकडे अजित. तर तुम्ही इकडे पाहू शकता, इकडे आमची पूजा बांधून झालेली आहे आणि डेकोरेशन पण पाहू शकता, इकडे डेकोरेशन पण केलेलं आहे फुलांचं. तर इकडे चाफ्याची पण फुलं वापरले तिकडे. तर इकडे जेवणाची तयारी चालू आहे इकडे. हा पक्यादा इकडे जेवणाची तयारी चालू केली आहे इकडे.
तर इकडे आमच्या वाडीतील महिला मंडळ भाजी कापतात. इकडे हे सर्व महिला मंडळ आहेत, इकडे भाजी कापून देत आहेत.
डाळ उठून हवे ना आणि एका टोपात आडान ठेवायचं, भाजीला पंचायतीचे पाणी उरेल.
तर गावामध्ये मे महिन्यामध्ये जनता भाजी, जनता भाजी म्हणजे फणसाची भाजी, कोणाला माहीत नसेल आमच्याकडे जनता भाजी म्हणतात. इकडे इकडे काढून घेतात गरे आणि ते भाजी केली जाते त्यानंतर ती.
काय होय काट घ्यायच्या टोपात.
तर इकडे गावकार आणि गावकारीन पूजेला बसले इकडे. आता पूजा झाल्याच्या नंतर आपल्या वाडीतील भजन चालू आहे इकडे.
नमस्कार मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि आतासाठी बाय बाय.